प्रेम हा एवढा पवित्र शब्द आहे प्रथमेशजी, एवढा पवित्र शब्द. नारदीय भक्तिसूत्रामध्ये नारदानं प्रेमाची व्याख्या करताना पहिलं पायरी सांगितली, पहिली पायरी प्रेम, भगवंताविषयी मनामध्ये प्रेम असणं. पण हा प्रेम शब्द या बॉलिवूडवाल्यांनी, हे जे चित्रपटवाले आहेत का नाही, एक पद्धतशीरपणे कारस्थान करून भारतीय संस्कृतीला बदनाम करण्याचं कार्य आजपर्यंत या लोकांनी चालवलं. आता कुठंतरी त्याच्यावर अंकुश आलाय बरं का. मागच्या काळामध्ये पहा, असे चित्रपट जे की आपली संस्कृती बदनाम करणारे चित्रपट, त्याच्यावर कुठंतरी बंदी आली आहे आता. म्हणून तर ते दक्षिणेतले चित्रपट चालतायत आपल्याकडं. दक्षिणेतले म्हणजे ते तामिळनाडूमधले किंवा कर्नाटकातले, तिकडचे चित्रपट चालतायत. बघा तुम्ही, त्या चित्रपटातल्या आजही हिरो आणि हिरोईन जे आहेत पूर्ण कपड्यातच दिसतील, मंदिरामध्ये गेलेले दिसतील, गंध लावलेला दिसेल त्या हिरो हिरोईनच्या कपाळावर. आणि जे मुंबईमध्ये बॉलिवूडमध्ये तयार झालेले चित्रपट पहा तुम्ही, त्याच्यामध्ये कुठलंही मंदिरातलं चित्रीकरण नसणार. महाराज दाखवला तर एखादा जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्याची साथ देणारा दाखवतील. पद्धतशीर आपल्या संस्कृतीची बदनामी चालू होती, पण आता कुठंतरी त्याच्यावर बंधनं आलेत असं वाटते. चला.